श्रोते हो नमस्कार, राम राम. माझ्या छोट्या मोठ्या बालमित्र मैत्रिणींनो, कसे आहात? आनंदात ना? आज तुम्ही सारेजण खूप आनंदात आहात, मला माहीत आहे. आज तुम्ही रंग खेळलेले आहात, हो की नाही? धुलिवंदन, धुलिवंदनाच्या म्हणजेच या अनोख्या रंगांच्या दुनियेमधला हा सण जो तुम्ही आज साजरा केलेला आहात, त्यासाठी अर्चनाताई तुम्हाला देत आहे रंगीबेरंगी आनंदी शुभेच्छा. बालमित्रांनो, आज अर्चनाताई आपल्याला सांगणार आहे रंगाची गोष्ट बर का. गोष्टीचं नाव आहे अध्यात्मिक रंग होळीचा. चला तर मग ऐकूयात. बालमित्रांनो, एक दिवस काय झालं माहीत आहे? एक दिवस भगवान श्रीकृष्ण मथुरेमधील एका रंगारीकडे गेले आणि त्याला म्हणाले की मलाही सर्वांचे कपडे रंगवायचे आहेत, मलाही एक रंगाची बादली देशील का? देणार रे बाबा. तो जो रंगारी होता ना, तो कृष्ण भक्तीत आधीच रंगलेला होता, म्हणून त्याने एक बादली रंगाची भगवंताला देऊन टाकली. ती बादली घेऊन भगवान श्रीकृष्ण मथुरेमधील एका चौकात उभे राहिले आणि जोर जोरात ओरडून सांगू लागले, मी सर्वांची वस्त्र रंगवण्याचं आज कार्य करणार आहे. ज्याला आपली वस्त्रे रंगवायची आहेत त्यांनी फुकट फुकट ही वस्त्रे रंगवून घ्यावीत, कोणताही मोबदला देण्याची गरज नाही. अहो, हळूहळू लोकांची गर्दी वाढू लागली की कोणी आपले धोतर तर कोणी आपली साडी, कोणी आपले उपरणं तर कोणी आपला सदरा देण्यास सुरुवात केली. प्रत्येकाने आपला आवडता रंग निवडला. कोणी लाल तर कोणी पिवळा, कोणी निळा तर कोणी गुलाबी. रंगांची दुनिया अनोखी न्यारी. भगवंत प्रत्येकाची वस्त्रे बादलीत टाकत होते आणि ज्याला जो रंग हवा त्याच रंगात रंगवूनही देत होते. असे करता करता संध्याकाळ झाली आणि लोकांची गर्दी कमी होण्यास सुरुवात झाली. भगवान कृष्ण आपली बादली उचलून निघणारच होते, तेवढ्यात एक अत्यंत साधा पोशाख केलेला माणूस भगवंतासमोर हात जोडून अत्यंत नम्रपणे उभा राहिला आणि तेवढ्याच नम्र आवाजात विनंती करीत म्हणाला, माझेही एक वस्त्र रंगवून हवे आहे, द्याल? भगवंतांनी पुन्हा रंगाची बादली खाली ठेवली आणि त्याला म्हणाले, दे तुझे वस्त्र, कोणत्या रंगात रंगवून हवे आहे? तो साधा वाटणारा व्यक्ती म्हणाला, भगवंता, पांडुरंगा, श्रीकृष्णा, रंगात त्याच रंगात रंगवून दे. हो, त्याच रंगात रंगवून दे जो रंग या बादलीत आहे.
भगवंता, सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी बघतो आहे, पाहतो आहे की तुझ्याजवळ बादली एकच आहे हो, पण या बादलीमधून तू सर्व वेगवेगळे रंग काढतो आहेस. ज्याची जशी इच्छा तसा तुझा रंग. मला मात्र रंग तुझ्या इच्छेचा हवा आहे, कारण कदाचित माझा रंग हा स्वार्थाचा असेल हो, मात्र तुझा रंग निस्वार्थाचा आहे. माझा रंग अहंकाराच्या पूर्ततेचा असेल, मात्र तुझा रंग समर्पणाचा आणि भक्तीचा आहे. माझा रंग व्यावहारिक आनंदाचा असेल, मात्र तुझा रंग तुझा रंग तर चैतन्याच्या अनुभूतीचा आहे. म्हणून जशी तुझी मर्जी, इच्छा, तशीच माझी इच्छा. तुझ्याशिवाय माझे काय ते अस्तित्व बरे. तू आहेस तरच मी आहे, तू नाही तर मी नाहीच हो. म्हणून तर संतांनी लिहून ठेवलं आहे, उसी रंग में रहना रे बंदे, उसी रंग में रहना, जिस रंग में परमेश्वर राखे उसी रंग में रंगना, उसी रंग में रंगना. बालमित्रांनो, खरं तर या गोष्टीमध्ये अर्थ खूप खोल दडलेला आहे. गोष्ट ऐकल्यानंतर तुम्हाला काय कळलं ते तुम्ही आईबाबांना सांगाल आणि आईबाबा काय सांगताय तेही तुम्ही छान ऐकून घ्याल आणि अगदीच नाही कळलं तर मलाही विचाराल. थोडक्यात काय बाळांनो सांगू का, रंग जसे आवडले तुम्हाला आज खेळायला तसेच रोज शाळेत जायला आणि शाळेचा अभ्यास करायलाही आवडायलाच हवे, खेळायलाही हवे. आई बाबा, शिक्षक, मोठे नातेवाईक तुम्हाला ज्या काही चांगल्या गोष्टी सांगतात त्याही आवडायला हव्यात बरं का, कारण त्या आपल्या भल्याच्या कल्याणाच्याच असतात. ईश्वराची जशी इच्छा असते तसेच आपणही आपले कार्य छान केले पाहिजे, असा काहीसा अर्थ पहा बरं तुम्हाला वाटतो का? या जगात खूप सारे रंग आहेत, रंगांची दुनिया आहे बालमित्रांनो, आणि तुम्हाला तुमच्या या नव्या आयुष्यामध्ये असे असंख्य अनोखे रंगीत रंग येऊ देत याच शुभेच्छांसह इथे मी थांबते. पुन्हा भेटणार आहोत आपण नवीन गोष्टीसह. तोपर्यंत आनंदात राहा. जोडो भारत, वंदे भारत. धन्यवाद.